वडगाव फाट्याजवळ काशीनाका येथे रस्त्याच्या कडेला एक मृतदेह पहाटे फिरायला गेलेल्या नागरिकांना दिसला आणि सर्वांची घाबरगुंडी उडाली. हा मृतदेह कोणाचा, नेमकी घटना काय ते पहा. गुरुवारी सकाळी सत्तेचाळीस वर्षीय शिवाजी बंडा शिंदे याने फायनान्स कंपनीच्या माध्यमातून मोठी आर्थिक उलाढाल केली होती. या आर्थिक देवाणघेवाणीतून पत्नी कांचन हिच्यासोबत त्याचे वारंवार वाद होत होते. गुरुवारी कापशीतील कामे संपवून शिवाजी वडगाव येथे गेले. एकादशी निमित्त वडगाव येथील मंदिरात भजन सुरू होते, त्यामुळे रात्री उशिरापर्यंत ते मंदिराजवळच थांबले होते. जुना राग मनात धरून यावेळी चुलत भाऊ आणि पत्नी कांचन दोघांनी मिळून शिवाजीला निर्जन स्थळी नेऊन लाकडी ओंडक्यानं मारहाण करून त्याचा खून केलाय. या दोन आरोपींनी पुरावा व ओळख नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह वडगाव येथील काशीनाका येथे रस्त्याच्या कडेला टाकला आणि तिथून पळ काढला. शुक्रवारी पहाटे फिरायला गेलेल्या नागरिकांना तो मृतदेह दिसला. याची माहिती पोलिसांना देण्यात आली. नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी पोलिसांनी संशयित आरोपी कांचन शिवाजी शिंदे व चंद्रकांत धोंडीबा शिंदे यांना ताब्यात घेतलंय. अनैतिक संबंधातून ही हत्या केल्याचं समोर आलंय. वहिनीच्या नादानं भावाने चुलत भावाला संपवल्याची घटना वडगावमध्ये घडली आहे.